नमस्कार. हे तुरीचं बियाणं आपल्याला आत्मा अंतर्गत प्रगती सेंद्रिय शेती गटास मिळालं होतं. आपण हे 6 फुटावरती पेरणी केलेली आहे आणि एक वेळेस छाटणी केलेली आहे आणि आळ्यांसाठी सापळा म्हणून मकाचा हिरवा टाकलेला आहे. आणि तूर तुम्ही बघू शकता, एकदम सुंदर पद्धतीनं वाढ झालेली आहे. हे आम्हाला शासनाचं बियाणं मिळालं होतं आणि ही पेरणी आहे 16 जूनला याची पेरणी केली होती. मध्ये आंतरपीक उडदाचं घेतलं होतं, कारण उडदाच्या मुळ्यांना नत्राच्या गाठी असतात आणि त्या तुरींना मदत करतात वाढीसाठी, म्हणून आपण आंतरपीक उडीद घेतलं होतं. आणि मकाचंही बऱ्यापैकी आपल्याला भरड्यासाठी होईल. हे तुम्ही पाहू शकता, तूर छान पद्धतीने आलेले आहे. एक वेळेस छाटणी केलेली आहे. नमस्कार.